मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकार दिवाळी पूर्वीच करणार ही मोठी घोषणा. जाणून घ्या कोणती मोठी घोषणा सरकार करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना सणासुदीच्या पार्श्वभूमीवर मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता आणि महागाई दिलासा 3% वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या डीए 55% आहे, तो आता वाढवून 58% पोहोचणार आहे. ऑक्टोबरमध्ये होणार घोषणा. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीपूर्वी महागाई भत्त्याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार ऑक्टोबर 2025च्या पहिल्या आठवड्यात या वाढीची घोषणा करू शकते. ही वाढ जुलै 2025 पासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना 3 महिन्याचे थकीत पैसे ऑक्टोबरच्या पगारासोबत मिळणार आहे. डीए वर्षातून दोनदा होते वाढ. जानेवारी जून कालावधीसाठी घोषणा साधारणपणे होळीपूर्वी केली जाते. जुलै डिसेंबर कालावधीसाठी घोषणा ही दिवाळीपूर्वी केली जाते. यंदा दिवाळी 2020 21 ऑक्टोबर रोजी आहे, त्यामुळे या अगोदरच डीए वाढीची घोषणा होण्याची खात्री आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.